पंचेचाळीस सेहेचाळीस झाले ते.
ठीक आहे, यायला येत आहे.
Yes sir.
याच्यामध्ये आप डी डी एम ओचा मीटिंगसुद्धा झालेला आहेत आणि आम्ही सर्व यंत्रणेचा आढावा घेतला होता आणि या आढाव्यामध्ये जे पूर्वतयारी कराव्या लागतात उन्हाळ्याच्या अगोदर ते आम्ही पूर्ण केलेलं आहेत. आणि लोकांना आव्हान आहेत की जे टाईमलाईन्स आहेत त्याचा पालन करावा की जेव्हा जास्त ऊन असतात तेव्हा जास्त मुवमेंट करू नये आणि कुठेही म्हणजे जे बेसिकली मजुरीचं काम करतात किंवा उन्हामध्ये काम करतात त्यांनी काळजी घ्यावे, पाणी आणि फ्लुइडचा इंटेक वाढवावं आणि विशेष करून डायुरेटिक्स म्हणजे चाय, कॉफी किंवा बाकी असं दारूचं सेवन जे आहे ते कमी केला करायला पाहिजे, कारण की उन्हाळ्याच्या वेळी हीट स्ट्रोक येण्याची शक्यता वाढतात याच्यामुळे. आणि ज्यूस किंवा पाणी किंवा ओ आर एस स्वतःकडे ठेवावं, जेणेकरून तुम्हाला स्वतःला किंवा आजूबाजूच्या लोकांना कधी काय झालं तर तुम्हाला ते देऊन त्यांना त्यांचा जीव वाचवता येते किंवा त्यांना मदत.